तर आता तुम्ही बघू शकता सकाळचे वाजले आता नऊ साडेनऊ वाजले. मग काय आम्ही मस्त जेवण वगैरे केलं, अंडीची भाजी बनवली होती मजबूत दाबली. मग अक्षय म्हटलं थोडा आराम कर, कारण की आपल्याला जायचं आहे म्हणलं आज. मग तो म्हणे थोडा झोपतो, म्हटलं झोप म्हणलं तू, मग आपल्याला निघायचं पण आहे. मग काय फायनली आम्ही रिक्षामध्ये बसलो आणि निघालो शाड स्टेशनला. म्हटलं आता की स्टेशन का येतं आणि काय म्हटलं, कारण की पवनचा टायमिंग होऊन जायला होता. मग काय लवकरच पोचलो आम्ही शाड स्टेशनवर. मग काय इकडं भाऊंचं पोट दुखत होतं. भाऊ म्हणे मी थोडं आराम करतो, म्हणलं कर भाऊ आराम. त्याला म्हणलं गोळ्या बिळ्या घेतो भाऊ, पण काय ऐकेनाच, म्हणलं जाऊ दे म्हणलं. मग काय मग काय आम्ही लोकलमध्ये बसलो आणि म्हटलं डाय निघाव आता कल्याणला, कारण की इकडं मेल थांबत नाही ना, कारण की लोकलचं स्टेशन येते. मग काय आम्ही कल्याण बिल्याणला आलो. अक्षल म्हणलं काही पाणी बॉटल घे म्हणलं. मग काय भाऊने मस्त पाणी बॉटल घेतली थंड. म्हटलं आता आत्मा गार झाला म्हणलं, आता मग बरं वाटू राहिलं बरोबर का भाऊ म्हणलं, गारबीर झालं त्याला म्हणलं आता मस्त वाटू राहिलं बरं का म्हणलं, कारण की इकडं चार नंबरला पवन येलच होता, पण म्हणलं भाऊ लयच गर्दी म्हणलं आपल्याला काय जायची नाही. मग काय थोडा थोडी वाट पाहता पाहता मग फायनली काय मग आमची डायरेक्ट मेल आला ना भाऊ धुळे दादर एक्सप्रेस. म्हणलं आता याच्याने मस्त जावं म्हणलं घरी, काय गर्दी बी काही नव्हती, खालीच होता. म्हणलं भारी झालं पाय बरं म्हणलं. गाडी तर बसलो भाऊ, मग काय एवढा कटाळून गेलो आम्ही. ती गाडी काय एवढी भंगार गाडी भाऊ पंधरा मिनिटात आली नुसती पडायची आयला. आम्ही असं कटाळा आयला म्हणलं नागानं आलो म्हणलं या गाडीमध्ये. मग काय जे होईल ते म्हणलं आता घरी तर जावंच लागेल म्हटलं. मग काय आम्ही डायरेक्ट याच्यात पोचलो इगतपुरीमध्ये, पण गाडी काय तिथं पडायचं नावच घेत नव्हते. आयला म्हणलं आता काय, पण तिच्या ती परत साईडला पडली, पण ती कोणी तू वंदे भारत आहे. आयला म्हटलं या गाडीसाठी बी थांबावं लागतं का म्हणलं. मग काय आम्ही आलो डायरेक्ट नाशिक रोडला. अक्षाला म्हटलं मला भूक लागली काहीतरी घे. मग आम्ही काय घेतले मस्त कुरकुरे वगैरे घेतले, मस्त दाबले बिबले. म्हटलं आता म्हणलं लवकरात लवकर चाळीसगावला पोचलो पाहिजे म्हटलं, लय कटाळा आला म्हणलं. मग काय पाण्याला आम्ही उतरलो डायरेक्ट चाळीस. त्याला म्हणलं स्टेशनवरून लवकर चाल म्हणलं, कारण कसं आपली शिंदे गाडी जायची म्हणलं निघून, कारण सात वाजले होते, गाडी लागती सातला. पण काय मित्राला फोन लावला, मित्र म्हणे गाडी गेली असं. आयला म्हणलं आता काय करावं. मग काय आम्ही ते इकडं बस स्टँडला गेलो. मग काय म्हणलं आता बस स्टँडवरच टाइमपास करत बसा म्हणलं. इकडं डेपोमध्ये विचारलं तर गाडी साडेआठला आहे म्हणे. अरे बाप म्हणलं एवढा कटाळा आला. मग गाडी लागली, मग बसलो आम्ही गाडीमध्ये. म्हणलं आता जीवात जीव.